तर बघा, आज आपण साडीला पिको कसा करायचा ते बघणार आहोत. बऱ्याच जणींचा प्रॉब्लेम असतो बघा की पिको सरळ रेषेत येत नाही, चपटा पिको होतो किंवा गोल किंवा भरीव पिको येत नाही. तर व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत तुम्हाला नक्की बघावा लागेल, कारण मी त्यामध्ये खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. पहिले बघूया आपण साडी सरळ रेषेत कट कशी करायची. मी तर कस्टमरची साडी घेतलेली आहे पिकोसाठी, त्यासाठी अगोदर साडी पसरून घेतली आणि पहिल्यांदा थोडीशी सरळ रेषेत या पद्धतीने कट करायची. काट असल्यामुळे मी थोडी जास्ती कट करते आणि यातलेच 1 ते 2 धागे काढायचे आहेत. अशा पद्धतीने धागे ओढून घ्यायचे आणि दुसऱ्या हाताने साडी सरळ करायची. जास्ती जोर लावून नाही ओढायचा, नाहीतर मग दोरा तुटेल. अशा पद्धतीने धागा ओढायचा आणि दुसऱ्या हाताने साडी ओढून घ्यायची, सरळ करायची. मी व्हिडिओ स्किप केलेला नाही आहे, कारण तुम्हाला डिटेलमध्ये समजावं. आणि
नवीनच पिको करायला शिकताय त्यांच्यासाठी सुद्धा डिटेलमध्ये समजावं म्हणून मी व्हिडिओ अजिबात स्किप केलेला नाही आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने बघा, धागा ओढून घेत आहे आणि दुसऱ्या हाताने तो सरळ करत आहे. अशा
पद्धत अगदी सोपी आहे आणि तुम्ही ही हळूहळू करायची आहे, मगच तुम्हाला जमेल. जर जास्ती जोर लावून ओढलं तर मग धागा मध्येच तुटून जाईल आणि तुम्हाला तुमचा पिको सरळ रेषेत येणार नाही. अशा पद्धतीने बघा, दुसऱ्या हाताने मी सरळ करून घेते आणि एका हाताने मी धागा खेचून काढते. तर बघा, या पद्धतीने मी पूर्ण धागा खेचून काढलेला आहे आणि साडी एका सरळ रेषेमध्ये कशी कट करून घेतलेली आहे तुम्ही बघू शकता. कुठेही वाकडी तिकडे अजिबात आलेली नाही आहे. सरळ रेषेमध्ये मी कट करून घेतलेली आहे साडी. आता आपण ह्याचा पिको कसा करायचा ते बघूया. पहिल्यांदा काय करायचं, प्रेशर फूट असतं ते प्रेशर फूट बदलून घ्यायचं. पिकोसाठी जे प्रेशर फूट असतं ते लावून घ्यायचं आणि जो टीप नंबर असतो तो टीप नंबर 2.5 ते 3 याच्या दरम्यानच ठेवायचा. आता बघा, पिकोसाठी मी साडी घेतलेली आहे आणि जो वरचा काठ असतो किंवा टोक असतं ते 2 वेळेस फोल्ड करायचं आणि प्रेशर फूट खाली ठेवून घ्यायचं आणि अशा पद्धतीने एका हाताने पाठीमागची साईड ओढून घ्यायची आणि दुसऱ्या हाताने साडी थोडीशी उभी करून अशी ओढून घ्यायची, म्हणजे आपला पिको हा गोल येतो. तर ही पद्धत अगदी सोपी आहे, तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला याचा फायदा होणार आहे आणि तुमचा पिको 100% कधीच बिघडणार नाही. या पद्धतीने बघा, पिको आपला किती छान आलेला आहे, अगदी सरळ रेषेमध्ये आलेला आहे.
कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.